shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नागरदेवळे येथील आईस्क्रीम फॅक्टरीत विजेचा धक्का बसून महिलेचा मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी घडली. चंदाबाई राजेंद्र दुसुंगे असे मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ahmednagar शहरात जोरदार पाऊस सुरू झाला की नागरिक उड्डाणपुलाखाली थांबतात. येथे वाहनांनाही चांगली जागा मिळते आणि पावसानेही भिजत नाही. गुरुवारी झालेल्या पावसात नागरिक उड्डाणपुलाखाली थांबले होते, मात्र पुलाखाली रस्त्यावरही पाणी साचल्याने नागरिकांची अडचण झाली. ahmednagar छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पोलीस अधीक्षक चौक ते तपोवन रस्त्यापर्यंतच्या साईड गटारी मातीखाली गाडल्या गेल्या आहेत. पावसाचे पडणारे पाणी वाहून जाण्याची कोणतीही सोय नाही, त्यामुळे रस्त्यावरच ठिकठिकाणी पाण्याचे तळे साचले आहे. विशेष म्हणजे या मार्गावरच बांधकाम विभागासह महापालिका, पोलीस अधीक्षक, जलसंपदा, जिल्हाधिकारी कार्यालय ही महत्त्वाची शासकीय कार्यालये आहेत. रस्त्यावर साचलेल्या तळ्यामुळे अपघात होत असून ते तळे सर्वसामान्यांना दिसते, मात्र अधिकाऱ्यांना दिसत नाही का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. नगर पुणे रोडवर क्लेराब्रुस मैदान येथे अनधिकृत जाहिरात फलक लावल्याप्रकरणी पब्लिसिटी कंपनीच्या दोन जणांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यापूर्वीही तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. कोतवाली पोलिसांनी रात्रीच्या वेळी नाकाबंदी दरम्यान वाहन चालकांची तपासणी करत दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर पुणे रोडवरील मिट्टी चौक परिसरात तीन जणांवर कारवाया करण्यात आल्या असून रात्रीच्या वेळी वाहन चालविणाऱ्यांची तपासणी करून कारवाया करण्यात येत आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.